श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 19 ऑगस्ट वार सोमवार या दिवशी श्रावणी तिसरा सोमवार आहे आणि त्याचबरोबर नारळी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन देखील आलेलं आहे. तर या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय करायचा आहे. या तिसऱ्या सोमवारी शिवामूठ आहे मूग आणि 21 मुगाचा प्रभावी उपाय जो आहे तो तुम्हाला मी या व्हिडिओत सांगणार आहे. त्याचबरोबर पूजाविधी कसा करायचा आहे, त्याचबरोबर शिवपिंडीवर कसा अभिषेक करायचा आहे हे देखील या व्हिडिओत तुम्हाला मी सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, बघता बघता तिसरा सोमवार आलेला आहे आणि तिसऱ्या सोमवारी शिवामूठ जे आहे ते आहे मूग. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. आपण बघा, प्रत्येक सोमवारी काही ना काही उपाय हे करत असतो. तसाच तिसरा सोमवारी हा लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय आपल्याला करायचा आहे. तसेच बघा, किमान श्रावण महिन्यात आपण सोमवारी जल अर्पण नक्कीच करावं. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील अनेक समस्या ह्या दूर होत असतात. त्याचबरोबर या श्रावण महिन्यात शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण आपण करत असतो आणि तेही करायला नाही जमलं तर किमान या ग्रंथातील 11वा अध्याय नक्कीच वाचावा. याला रुद्राध्याय असं म्हटलं जातं. त्याबरोबर शिवमहिम्न स्तोत्र, शिवनामावली जे काही माहीत असेल ना अगदी त्या सेवा तुम्ही या करू शकता. या सेवा तुम्ही भगवान शंकरांच्या मंदिरात जाऊन केल्या तरी चालेल किंवा अगदी घरात केल्या तरी चालेल. तुमच्याकडे घरात जर शिवपिंड असेल ना तर सर्वात आधी त्यावर अभिषेक करायचा आहे. सर्वात पहिला बघा जलाभिषेक करायचा आहे, नंतर दुधाने, पुन्हा पाण्याने असा अभिषेक करून तुम्ही ओम नमो शिवाय, ओम नमः शिवाय किंवा शिवाष्टोत्तर शतनामावली जी आहे याने देखील तुम्ही अभिषेक करू शकता. बघा, अभिषेक करताना नेहमी कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. अगदी दूध तापून थंड केलेलं असलं तरी देखील ते वापरायचं नाही. कच्चं दूध जे दूध आहे, गाईचं दूध, याने अभिषेक करायचा आहे.
त्याचबरोबर तुम्ही मधाने करू शकता. मधाने अभिषेक केल्यामुळे नात्यात गोडवा टिकून राहतो. त्याचबरोबर उसाच्या रसाने देखील अभिषेक केला जातो, तो देखील तुम्ही करू शकता. यामुळं लक्ष्मी प्राप्ती होते आणि प्राप्त झालेली जी लक्ष्मी आहे ती देखील स्थिर राहते. यानंतर तुम्ही पंचामृताने अभिषेक करू शकता. बघा, जे तुमच्याकडे असेल, जे अवेलेबल असेल त्याने तुम्ही अभिषेक करू शकता. त्याचबरोबर तुम्ही तुपाचा अभिषेक करू शकता, केला जातो. याने देखील अखंड लक्ष्मी जी आहे ती प्राप्त होत असते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर महादेवांच्या मंदिरात तुपाचा दिवा लावला जातो. ज्यामुळे बघा, ज्या गोष्टी करणं तुम्हाला शक्य आहे ना त्या गोष्टी तुम्ही करा. त्यानंतर काय करायचं आहे, महादेवांच्या पिंडीला भस्म लावून घ्यायचा आहे आणि तो भस्म लावून झाल्यानंतर तोच हात आपल्या कपाळी लावून घ्यायचा आहे. त्यानंतर फूल अर्पण करायचं आहे. बघा, जे कुठलं तुमच्याकडं फूल असेल ते तुम्ही अर्पण करायचं आहे, परंतु त्यातल्या त्यात जर धोत्र्याचं फूल असेल त्यानंतर बघा ते अर्पण करायचं आहे. नंतर बेलपान जे आहे ते अर्पण करायचं आहे. आता बेलपान कसं अर्पण करायचं हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. बघा, बेलपान अर्पण करताना जर तुमच्याकडे 108 जर बेलपानं असतील तर तुम्ही ते अर्पण करू शकता, नाही तर किमान एक तरी बेलपान अर्पण करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय नमः शिवाय म्हणून या वस्तू ज्या आहेत त्या अर्पण करून घ्यायच्या आहेत. ह्या जे आहे सेवा त्या तुम्ही घरातही, तुमच्याकडे जर पिंड असेल तर घरात करू शकता किंवा मंदिरात जाऊन केल्या तरी चालणार आहे. जिथे शक्य होईल तिथे तुम्ही करायचं आहे बघा. आणि हे अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला शिवामूठ जी आहे ती अर्पण करायची आहे. आणि ही अर्पण करताना तुम्ही मंत्र म्हणून केली तरी चालेल, नाही तर बघा तुम्हाला मंत्र येत असेल तर ठीक, नाही तर ओम नमः शिवाय म्हणून या बघा तिसऱ्या सोमवारी शिवामूठ मूग आहे तर मूठ भर मूग जे आहेत ते अखंड मूग घ्यायचे आहे. आणि मूग घेताना स्वच्छ घ्यायचे आहेत, किडलेले किंवा भुंगा लागलेले जे मूग आहेत तुटलेले असे घ्यायचे नाही, एकदम चांगले आणि स्वच्छ मूग घ्यायचे आहे. आणि हे मूग अर्पण शिवामूठ म्हणून अर्पण करायचे आहे. ही सर्व पूजा करून झाल्यानंतर या बघा तुम्हाला हे हिरवे जे मूग आहे ते 21 मूग जे आहेत ते तुम्हाला घ्यायचे आहे. हे मूग अखंड घ्यायचे आहे, तुटलेले फुटलेले कीड लागलेले असे मूग घेऊ नका. अखंड 21 मूग घ्यायचे. त्यानंतर हे मूग तुमच्या उजव्या हातात घ्यायचे आहे आणि हातात घेऊन तुम्हाला कमलात्मक मंत्र जो आहे तो तुम्हाला 16 वेळा जप करायचा आहे. आणि हे जप करून झाल्यानंतर शंकरांच्या पिंडीवर तुम्हाला हे मूग जे आहे ते अर्पण करायचे आहे.
आणि नंतर हात जोडून लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहे. कारण बघा, महादेवांबरोबर माता पार्वतीची सेवा करायची असते आणि भगवान शंकर देखील माता पार्वतीची सेवा जर केली ना तर लवकर प्रसन्न होतात. यानंतर तुम्ही कोणत्याही बघा एका सोमवारी 108 बेलपान नक्कीच अर्पण करा. नाही शक्य झालं तर अगदी बघा 108 बेलपान तर काय करायचं आहे, शिवनामावली म्हणायची आहे आणि ती म्हणून एक पान नक्कीच अर्पण करा. त्याचबरोबर रुद्राभिषेक करू शकता. तोही नाही जमला तर शिवलीलामृत या ग्रंथाचा 11वा अध्याय जो आहे तो आवर्जून तुम्ही पठण करा. हा रुद्राध्याय म्हटलं जातो, तो नक्कीच पठण करा. त्याचबरोबर बघा यंदा श्रावणी तिसऱ्या सोमवारी पौर्णिमा देखील आहे आणि तिसरा सोमवार देखील आहे. अत्यंत पवित्र असा दिवस आहे. म्हणजेच आपल्याला माता पार्वतीची देखील आपल्याकडून सेवा होणार आहे आणि भगवान शंकरांची देखील सेवा होणार आहे. म्हणूनच लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय नक्कीच करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.